सकाळ माध्यम समूहाचं हक्काचं व्यासपीठ yinbuzz, आवाज तरुणाईचा, विज्ञानवादी महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सूरज पाटील. yinbuzz कट्ट्यावरती आपण आता गप्पा मारणार आहोत अशा एका खास व्यक्तीसोबत, ज्या व्यक्तीनं राजकारणापासून ते समाजकारणापर्यंत गाणी गाण्याचे काम केलेलं आहे. आणि त्याचबरोबर माझ्यासारख्या प्रत्येक तरुणाला एक महत्त्वाचा प्रश्न पडत असतो की जी काही राजकारणावरती गाणी सुरू असतात, म्हणजे लोकसभा निवडणूक असो, विधानसभा निवडणूक असो, जी काही गाणी येत असतात त्या गाणी नेमकं कोण बनवतं, ही उत्सुकता माझ्यासारख्या तरुणाला सुद्धा असते. आणि त्याच माणसाला त्याच माणसाची आपण आता गप्पा करणार आहोत. माझ्यासोबत आहेत पंकज सूर्यवंशी. सर, पहिला yinbuzz कट्ट्यावरती आपलं स्वागत. आपण म्हणजे राजकारणावरती गाणी तयार करता, त्याचबरोबर ती सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे तरुणाचा आयडॉल मानलं जाणारं udaynraje भोसलेवरती आणि संभाजीराजांवरती सुद्धा तुमची गाणी आहेत. आणि एवढंच काय तर तरुणांमध्ये एक फॅड म्हणजे जे वेड आहे ते टिकटॉकचं, त्या टिकटॉकवरती सुद्धा आपली गाणी फेमस आहेत. सर, पहिला हे सगळे आपण प्रश्नावरती गप्पा मारणारच आहोत. पहिला आपला परिचय.
नमस्कार, मी पंकज सूर्यवंशी. मी गायक आहे आणि गीतकारही आहे. बरीच गाणी यूट्यूबच्या माध्यमातून माझी आजपर्यंत पब्लिश झालेली आहेत. यामध्ये संभाजी महाराजांचं शौर्यगीत जे आहे हे असेल, तसेच अनेक महाराष्ट्रातील जे आमदार खासदार आहेत यांचे पॉलिटिकल गाणे मी करतो. तर माझं साताऱ्याचे ते खासदार आहेत जावळीचे शशिकांतजी शिंदे यांचंही गाणं थोड्याच दिवसापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते आपण त्याचं लॉन्चिंग केलं होतं. अशी बरीचशी गाणी, रोमॅन्टिक गाणे असतील, हेही यूट्यूबच्या माध्यमातून माझ्या चॅनलवर उपलब्ध आहेत.
सर, ही राजकारणावरती जी गाणी म्हणायची तुम्ही सुरुवात केली, म्हणजे तयार करण्याची सुरुवात केली, तर याचं आवड कशी निर्माण झाली आणि कोणत्या वयाच्या कोणत्या वर्षी?
मी गेली 7-8 वर्ष गाणे करत आहे. तर मी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा खूप मोठा फॅन आहे आणि ते जेव्हा गेले त्यावेळी मी माझं सर्वात पहिलं गाणं परत या परत या बाळासाहेब ठाकरे हे मी केलं होतं. त्यानंतर मग युवासेना, जी शिवसेनाची जी युवासेना आहे त्यांच्या माध्यमातून मला युवासेनेचं थीम song आले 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 युवासेनेचा वाघ आला हे गाणं करण्याचं मला शिवसेनेकडून ऑफर आली आणि मी ते युवासेनेचा वाघ आला हे गाणं केलं होतं. आणि मग त्यानंतर मग अशी ही माझी सुरुवात पुढे चालूच राहिली.
आपल्या आयुष्यातलं पहिलं गाणं बाळासाहेब ठाकरेवरती आम्हाला ऐकायला आवडेल.
हां, बाळासाहेब ज्यावेळेस गेले त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्रच एका शोकात होता. त्यावेळी मी गाणं केलं होतं, श्वासांची माळ तुटली ध्यासांची कधीच नाही, न्यायासाठी लढले अन्याय कधीच नाही, जाण्याने तुमच्या झाली पोरकी ही पाखरे, परत या परत या बाळासाहेब ठाकरे, परत या परत या बाळासाहेब ठाकरे.
क्या बात आहे, क्या बात आहे. एकदम छान आवाज देखील आहे आणि त्यातले जे शब्द आहेत, बोल आहेत, एकंदरीत असं भावूक झाल्यासारखं वाटतंय. सर, तुम्ही मला एकदा आता सांगितलं होतं की संभाजीराजांवरती पण तुम्ही एक गाणं बनवलं होतं, ते गाणं काय होतं?
आत्ता आपण बघितलं तर स्वराज्य रक्षक संभाजी ही मालिका संपूर्ण महाराष्ट्रात गाजत आहे आणि महाराष्ट्र जो संभाजी महाराजांचा खरा इतिहास जो आहे तो या मालिकेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्राला बघायला मिळत आहे. तर यामधूनच मला एक प्रेरणा मिळाली आणि मी एक संभाजी महाराजांचं शौर्यगीत हे गेल्या 1 मेला शंभू महाराजांच्या जयंती दिनानिमित्त आपण पब्लिश केलं होतं वडू तुळापूर येथे महाराजांच्या समाधीचं दर्शन घेऊन. तर त्यातलं एक कडवं असं आहे, भगवे आमचे रक्त आम्ही शिवरायांचे भक्त, भगवे आमचे रक्त आम्ही शिवरायांचे भक्त, शिवरायांनंतर हा मुजरा महाराजांना फक्त, शंभू महाराजांना फक्त, आमचा अभिमान तुम्ही आमचा स्वाभिमान तुम्ही, स्वराज्याची शान महाराज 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 महाराज, आमचे महाराज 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 महाराज, शंभू महाराज.
क्या बात आहे. म्हणजे ज्यावेळेला गाणं सुरू असतं त्यावेळेला अंगात एक जोश, ऊर्जा निर्माण होते, आपल्यालाही वाटतं की उठावं आणि नाचावं. सर, हे जी तुमची हौस आहे, हे तुम्ही आवडीनं करता, राजकारणातले गीत असो किंवा महाराजांवरती गीत असो, एकंदरीत या सगळ्याला तुमच्या फॅमिलीचा कसा सपोर्ट आहे?
माझ्या घरच्यांचा या सगळ्याला खूपच सपोर्ट आहे. तसं मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे आणि मी हे एक आवड म्हणून हे करतो आहे सगळं, गाणे लिहिणे असो किंवा गाणे असो. बऱ्याच वेळा मी स्वखर्चातूनही ही गाणे करत असतो. जसं संभाजी महाराजांचं गाणं असेल, या गाण्याला जो काही रेकॉर्डिंगसाठी वगैरे खर्च असतो तो मी स्वतःच करतो आणि जे राजकारणाचे गाणे असतात त्यातून मला राजकारण्यांकडनं त्याचं योग्य ते मानधन असं मिळत असतं.
सर, तुम्ही राजकर्त्यांवरती आता म्हणजे गाणं बनवता लोकसभा निवडणुकीला, असं कोणतं गाणं आहे जे तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे जे आता लेटेस्ट बनवलेलं आहे?
आता बघायला गेलं तर तरुणाईचा जो वेध आहे तो साताऱ्याचे जे आपले खासदार आहेत शिवाजी महाराजांचे थेट 13वे वंशज मान्य श्री udaynrajeजी भोसले यांच्यावर मी गाणं करणार आहे आणि या गाण्याचं जे बॅकग्राऊंड music आहे ते करण्याचं काम चालू आहे.
उदयनराजे.
गाणं मी लिहिलेलं आहे आणि त्या गाण्याला चालही दिलेली आहे. तर ते गाणं थोड्याच दिवसात प्रेक्षकांच्या भेटीसाठी येणारच आहे.
काही दोन कडवी.
हो, नक्कीच. मला आवडेल महाराजांबद्दल हे करायला.
सातारा एक असा भाग आहे जिथे मोदी असू दे किंवा देशातील कोणताही मोठा नेता असू दे, त्याच्या कोणत्याही लाटेचा प्रभाव तिथे होत नाही आणि तिथे फक्त एकच नाव चालतं, ते म्हणजे उदयन महाराज. तर गाणं असं आहे, इथे येत नाही कोणते वादळ, इथे चालत नाही लाट, इथे येत नाही कोणते वादळ, इथे चालत नाही लाट, या साताऱ्यामध्ये घुमतो फक्त एकच आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, या साताऱ्याची शान आपले उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, उदयन महाराज, या सातारकरांची शान आपले उदयन महाराज.
क्या बात आहे, एकदम मस्त. म्हणजे एकदा तरुणाईचा जो काही कल आहे, जो काही जोश आहे, ज्या व्यक्तीपासून सुरू होतो ती व्यक्ती म्हणजे उदयन महाराज. आणि त्या राजेंबद्दल असं काही उत्स्फूर्तेचं गाणं ऐकणं म्हणजे एकंदरीत अंगामध्ये एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. सर, ही जी तुम्ही गाणी बनवता, या गाण्याचे बोल तुम्ही तयार करता, या सगळ्या गाण्याला म्हणजे तुम्हाला कोण मदत करतं की हे सगळं स्वतःचं?
नक्कीच जी राजकारणाची जी गाणी आहेत ते जे मला गाणं बनवण्यासाठी आता जसं माझे मार्गदर्शक आहेत जावळीचे आमदार शशिकांतजी शिंदे यांचे सुपुत्र सातारा जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष तेजसदादा शिंदे हे माझे खूप चांगले मित्र आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनच हे गाणं मला बनवण्यासाठी सांगितलेलं आहे. आणि याच्या अगोदर जे बनवलेलं शशिकांत शिंदे साहेबांचं जे गाणं असेल त्याचं योग्य ते मानधन त्यांनी मला दिलं. तसेच मुंबईमधील भांडूप विधानसभेचे जे आमदार आहेत अशोकजी पाटील साहेब, त्यांचंही मी गाणं यापूर्वी बनवलं होतं आणि त्याचंही योग्य ते मानधन मला त्यांच्याकडून मिळालं.
सर, तुम्ही म्हणालात की माझे गाण्यांची टिकटॉकवरती सुद्धा हजारो लाईक्स आहेत, फॉलोअर्स आहेत. नेमकी ती गाणी कोणती होती नेमकी जी आता जी लेटेस्ट आहेत आणि आता व्हायरल होत आहेत?
हो, संभाजी महाराजांचं जे गाणं आहे त्याची हॅशटॅग आहे भगवे आमचे रक्त, आम्ही शिवरायांचे भक्त. ह्या हॅशटॅगवर आज जवळजवळ बघायला गेलं तर टिकटॉकवर लाखो व्हिडिओ माझ्या चाहत्यांनी बनवलेले आहेत. आपण बघू शकता टिकटॉकच्या माध्यमातून भरपूर व्हिडिओ आहेत आणि मला बऱ्याच ठिकाणाहून हे व्हिडिओ येतात आणि तसेच महाराष्ट्रातनं विविध ठिकाणाहून कॉल येत असतात की आपण गाणं बनवता वगैरे, आम्हाला आवडले. त्यांच्या प्रतिक्रिया मला फोनच्या माध्यमातून येत असतात.
सर, एक थोडंसं एक वेगळा मुद्दा म्हणतो. असा आयुष्यातला कुठला प्रसंग होता का की हे सगळं करिअरचं म्हणजे सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं करिअर सुरू होतं आणि तुम्हाला ही तुमची कला अवगत करायची होती, याच्यातला असा कुठला मधला एक पॅच होता का ज्या पॅचमध्ये तुम्हाला सांभाळणं खूप महत्त्वाचं होतं, स्वतः खूप असे म्हणजे दुःखी प्रसंग वगैरे म्हणतात त्या प्रकारे, आणि त्यावेळेला कुठल्या तरी एका व्यक्तीनं साथ दिली?
नक्कीच मी हे सर्व करत असताना जेव्हा काम करत होतो, कामाबरोबरच मला ह्या गोष्टीची आवड आहे. त्यावेळी माझे मित्र संतोषजी गायकवाड असतील, तसेच माझे एक प्रमुख मार्गदर्शक आहेत जे आता पनवेल शिवसेनेचे महानगर प्रमुख आहे रामदासजी शेवाळे साहेब, यांचा मला खूप हातभार लागला. मला जेव्हा माझं रायटर्स कार्ड काढायचं होतं त्यावेळी रामदासजी शेवाळे आहेत यांनी मला मदत केली होती आणि ते रायटर्स कार्ड आजही माझ्याकडे आहे आणि मी रामदासजी शेवाळे साहेब यांना कधी विसरू शकत नाही.
सर, तुमचा सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा एक प्रवास आणि दुसरा प्रवास म्हणजे गीतकार आणि संगीत, या दोन्ही वाटेवरती नेमकं चालताना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी काय असू शकतात का?
हां, अडचणी तशा काही येत नाही, कारण की मी एका चांगल्या हुद्द्यावर कामाला आहे आणि हे जी माझी आवड आहे ही मी म्हणजे ऑफिसमधून घरून जेव्हा ऑफिसला जातो तेव्हा बसमध्ये असेल किंवा संध्याकाळी असं बसलेल्या माझ्या फावल्या वेळात मी हे करत असतो, त्यामुळे अडचणी अशा काही म्हणता येणार नाही.
ओके, म्हणजे दोन वाटा वेगवेगळ्या जरी असल्या तरी त्या दोन वेगवेगळ्या वाटांना एकत्र करण्याचं सामर्थ्य तुमच्यामध्ये आहे.
नक्कीच.
सर, एकंदरीत या सगळ्या पार्श्वभूमीवरती काही अशा तरुणांना म्हणजे कित्येक तरुणांना आवड आहे की आपल्याला गीतकार बनायचं आहे किंवा गायक बनायचं आहे, परंतु सुरुवातीपासूनचा त्यांचा कल जो शिक्षणाच्या बाजूने आहे तो वेगळ्या प्रकारे गेला आहे. त्या तरुणांना तुम्ही काय सांगू शकाल, आवड कशी जोपासायची?
कसं आहे, आजकालचं जे स्पर्धेचं युग आहे यामध्ये आपण बघाल तर आज माझ्यासारखे हजारो लाखो तरुण आहेत की ज्यांच्याकडे टॅलेंट आहे पण त्यांना प्लॅटफॉर्म उपलब्ध नाही आहे. तर आपण फक्त आणि फक्त याच्यावर लक्ष दिलं की मला गायकच व्हायचं आहे, मला गीतकारच व्हायचं आहे, तर हे थोडंसं म्हणजे एक प्रकारे मी गायक होईनच हे नाही, तर त्यामुळे कसं आहे, अभ्यासाबरोबर आपण ही जी आपली आवड आहे ती जोपासली पाहिजे आणि अभ्यासाकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे आणि ह्या आवडीकडे तेवढंच लक्ष दिलं पाहिजे, कारण की शिक्षणही तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण की जर आपण फक्त मला गायकच व्हायचं लहानपणापासून हेच जर आपण पकडून चाललो तर आजचं जे युग आहे इथे टॅलेंटपेक्षा जास्त ओळख आणि आपल्याला कोणीतरी गॉडफादर मिळणं आणि आपलं काहीतरी बॅकग्राऊंड असणं हे जास्त महत्त्वाचं आहे. जसं तुम्ही बघाल की जे गायक आत्ताच्या इंडस्ट्रीमध्ये आहेत त्यांच्या मुलांना लगेच प्लॅटफॉर्म मिळतो, पण ज्यांच्याकडे खरंच टॅलेंट आहे पण त्यांना प्लॅटफॉर्म कुठेतरी मिळत नाही. त्यामुळे या सर्व गोष्टी तिथे इम्पॅक्ट करतात.
तुमच्या आयुष्यातला गॉडफादर कोण होता आणि हे सगळं श्रेय कोणाला देऊ शकाल?
श्रेय असं गॉडफादर म्हणाल तर मला जे गायक आहे लताजींचा मी खूप मोठा फॅन आहे आणि त्यांची गाणी मी ऐकत असतो.
लताजींचं असं कोणतं गाणं आहे जे आता आमच्या प्रेक्षकांसाठी मांडू शकाल?
म्हणजे त्यांचं ए मेरे वतन के लोगो, तर त्यांचा आवाज म्हणजे एकदम आता लताजींचं गाणं बोलणं म्हणजे भरपूर तसं कठीणच आहे आणि त्यांच्या ते तरी मी दोन ओळी, ए मेरे वतन के लोगो तुम खूब लगा लो नारा.
तुमच्या आवाजात ऐकायला आवडेल.
आता हे खरं तर लताजींनी गायलेलं आहे आणि ते गाणं आपण गायचं म्हणजे आपल्यासाठी थोडं अवघडच आहे.
म्हणजे महाराष्ट्रात किंवा देशामध्ये जे काही संगीतकार येतात त्यांचा पहिला देव लता मंगेशकरजी, जसा तुमचा आहे.
नक्कीच, नक्कीच. हो हो हो, नक्कीच.
हे होते आपले पंकज सूर्यवंशी, ज्यांनी राजकारणापासून समाजकारणापर्यंत आणि त्याचबरोबर जे काही तरुणाचे आयडॉल आहेत त्यांच्यासाठी जीव ओतून गाणी बनवतात, गाणी करतात आणि हे एक प्लॅटफॉर्म. आणि दुसरीकडे मात्र सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचा जो काही स्वतःचा व्यवसाय आहे, स्वतःचं काम आहे तेही सांभाळतात. नक्कीच अशा व्यक्तीकडून तरुणांनी आदर्श घ्यायला हरकत नाही. ज्या तरुणांना कला अवगत आहे, जे तरुण संगीतासाठी स्वतःचा जीव देण्यासाठी तयार असतात, त्या तरुणांनी नक्कीच अशा तरुणांचा आदर्श घ्यायला हरकत नाही. तुर्तास इनबजवरती धन्यवाद.